Everyone, welcome back to my channel. तर ऑलमोस्ट आज नऊ वाजता व्हिडिओ चालू केला आहे. पिल्लू बघा, दीपक गेला आहे ऑफिसला. पिल्लू आणि मी कोइन्सिडेन्सली मॅचिंग झालो आहे. पिल्लू आमची आत्ताच उठली, नऊ वाजता उठली. दीपकची सध्या मॉर्निंग शिफ्ट चालू झाली आहे. आज आहे सेकंड डे. ऑलमोस्ट चार वर्षांनी दीपक मॉर्निंग शिफ्टला जातो आहे, नाही तर त्याची नाईटच असते. सो आता तो गेला आहे. सध्या रुटीन आमचं पुरं परत एकदा चेंज झालं आहे. आमच्या तिघ आमच्या दोघांचं सेम आहे, फक्त दीपकचाच routine change झालं आहे. पिल्लूचा पण ऑलरेडी चेंज झालेलं आहे. पिल्लूनी चेंज केलं, मग बाबांनी पण चेंज केलं त्याचं रुटीन. सो आता माझी सगळी कामं म्हणजे जेवण झालं आहे. मेन म्हणजे जेवण असतं ते तर झालं आहे, फक्त पिल्लूचंच करायचं आहे. पिल्लूला काहीतरी करेल मी आज, आणि म्हणजे एवढ्या लवकर करत नाही, तिला गरम गरम करते, त्याच्यामुळे तिचं करून फायदा नाही आहे ना. समायरा करा. आणि आता किचन वगैरे आवरायचं, सगळं आवरायचं. पिल्लू जस्ट उठली, तिचा ब्रेकफास्ट पण झाला. तिला दिलेली चपाती आणि तूप लावून दिलेलं तिला, ते तिने खाल्लं. म्हणजे एक होऊन थोडी पाऊण कमी खाल्ला ना, किती खाल्लं तिने, एक पुरी पकडून घ्या तिने स्मॉल, तेवढी तिने चपाती खाल्ली. आज तिला चपाती खायचा मूड होता, सो चपाती खाल्ली तिने. आता तिला थोड्या वेळाने ना बनाना भरवेल. आणि हां, आता मम्मी पटकन सगळं ते आवरून घेते. चला, आता रुटीन सध्या चेंज झालं आहे, फक्त जेवण होतं आहे आणि बाकीचं करावं. तर इथे तो तिला आहे ना, जे मी शेल्फ लावले बेडच्यावरती, त्याच्यावरती ना डॉग हाऊस आहे, जे की कॉईन असतं ना ते ओढून घेऊन जातं, पण ते एवढं वर्क नाही करत, नीट काम नाही करत. सो ते तिला दिलं, तिला हवे होतं, पण ते तिने फेकून दिलं लगेच. नंतर मग ब्लँकेट्स वगैरे होते त्या घडी घालून ठेवत होती, कारण का काहीच आवरलं नव्हतं बेडरूमचं. पिल्लू झोपलेली असली ना की मग नाही आवरत, जेव्हा ती बेडवरून उतरते ना मग तेव्हाच एकदाचं क्लीन करून घेते. सो बेड वगैरे आवरून घेतला, फक्त फोल्ड मारले कारण का पिल्लू बसलेली बेडवरती, सो ते क्लीन वगैरे करायचं होतं. तोपर्यंत म्हटलं पटकन कपडे वगैरे होते पिल्लूचे सुकलेले ते काढून घेते. मी अजून पण पिल्लूचे कपडे ना घरातच घालते सुकत, कारण का बाहेर आमच्या इथे ना खूप डस्ट उडते, त्याच्यामुळे. बेड वगैरे पटकन आवरून घेतला, सगळा बेड आवरला. आता किचनची टाईम, किचन वगैरे आवरून घेतल्यानंतर मग ते झाल्यानंतर काही शूट नाही केलं, मग डिरेक्टली पिल्लूला आंघोळ घालायला घेतली. तिला अकराच्या दरम्यान मी आंघोळ घालून घेते. आंघोळ वगैरे घातली तिला, आणि सध्या ना आंघोळ करायला ती खूप नाटक करते, म्हणजे करायलाच नको बोलते का तिला आता, म्हणजे जसे जशी मोठी होते ना तसे तिचे चॉईस आहेत ना त्या बदलत चालल्यात. आधी आंघोळ करायला तिला भयंकर आवडायची, पण आता तिला जरा पण आवडत नाही, ती नाहीच बोलते. जसं मोठं होतं ना बाळ तसं त्याच्या चॉईस पण बदलत जातात, त्याच्या हॅबिट्स पण बदलत जातात, सगळं काही बदलत जातं त्यांचं.
सो आणि कधी कधी एकदम आनंदित आनंदात येते, टॉवेल वगैरे स्वतः आणते, सगळं काही स्वतः करते. आणि आत्ता सध्या तरी ती नाही करत, म्हणजे मुडावर आहे तिचा. सो इथे तिला मी मस्तपैकी रेडी वगैरे करते. तिचे आता सध्या केस आहेत ना, मी थंड थोडंसं परत वाटायला लागले नॉर्मल. सो मी तिचे केस आहेत ना दोन दिवस आड किंवा एक दिवस आड धुते, कारण का केसाला ऑइलिंग करते आणि ती केस आहे ना कापून देत नाही आहे, त्याच्यामुळे ऑइल लावलं ना की ते नीट राहतात केस. पिल्लूची आंघोळ झाली, तिला दिले डाईट चिवडा दिलाय, खाते ती. आता मी काय करते, हे तिचं आवरून घेते आंघोळ घातलेल्याचा मेकअपचा, आणि पटकन मी आंघोळ करून घेते. आता सध्या दीपक नसतो, सो मला आहे ना असंच करावं लागतं, तिला असं थोडंसं खाऊ द्यावं लागतं आणि तिचा खाण्याचा स्पीड काय स्लोच असतो लहान मुलांचा, त्याच्यामुळे मग ती पाच ते दहा मिनटं त्याला लावून घेते, मग त्या पिरियडमध्ये माझी आंघोळ होऊन जाते. असं करावं लागतं सध्या. आणि सकाळी करायचं म्हटलं ना आंघोळ तर ते नाही होत. माझं आवरलं ना आठ वाजेपर्यंत, साडेआठपर्यंत माझं आवरून जातं, म्हणजे जेवण नाश्ता वगैरे असेल ते. आणि मग त्याच्यानंतर मग पिल्लू उठून जाते. पिल्लू उठली ना की मग तिच्या पाठी लागावं लागतं, म्हणजे तिचा ब्रेकफास्ट वगैरे होतो. आणि काल मी लवकर उठलेली आणि आज मला ऑलमोस्ट साडेसात वाजले, साडेसात वाजता उठले आणि पटकन जेवण केलं. सगळं रेडी होतं त्याच्यामुळे पटपट झालं. सो ते बरं पडतं, रेडी असलं ना की पटकन होऊन जातं. सो ते रेडी होतं म्हणून मी पटकन जेवण वगैरे केलं. आणि मग नंतर दीपकचा चहा नाश्ता, काल नशीब ब्रेड आणलेले, काय बघा डोक्यात आलेले, काल ब्रेड आणलेले. सो त्याला चहासोबत ब्रेड गरम करून दिलं आणि थोडंसं चीज टाकलं, बटर लावलं आणि चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो टाकून मस्तपैकी असं सँडविच केलेलं, चीज सँडविच टाईप, ते त्याला दिला, तो ते खाऊन गेला. सो दम लागला बघा मला. आता पटकन ना मी माझी आंघोळ करून घेते. मला हेअर वॉश पण करायचे आहेत, पण आत्ता नाही, जेव्हा पिल्लू झोपेल ना तेव्हाच मला करता येईल, कारण का हेअर वॉशला टाईम लागतो त्याच्यामुळे. सो चला पटकन मी आंघोळ करते आणि मग भेटते डिरेक्टली. तर जस्ट माझी आंघोळ झाली, पिल्लू आहे खेळते. पिल्लूला पण जस्ट बनाना एक भरवला, कारण का ऑलमोस्ट पावणे बारा वाजलेत. आता थोड्या वेळाने ती झोपेल, तोपर्यंत तिला ना मुगाची खिचडी घालते, कारण का कालचे मोड आलेले मूग आहेत ना ते करते, त्याची खिचडी करते तिला. आणि आम्हाला बीन्सची भाजी केली आहे. समारा पडशील. सो आता ते करते पटकन, बाकी सगळं झालं. आणि ती झोपली की मला लादी पुसायची आणि हेअर वॉश करायचं. विचार करते हेअर वॉश संध्याकाळी करू की काय, कसं काय बघू, कारण का मला माझं कबड पण लावायचं. काल ह्या दोघांचं लावलं, आज मला माझं लावायचं, कारण का खूप खूप म्हणजे खूप असं लेअर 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 लागले. सो आता पटकन हिची खिचडी घालून घेते. तिला बनाना फीड केला आहे, त्याच्यामुळे ती आता काय लवकर जेवत नाही. तिची एक झोप झाल्यानंतर आहे ना मग ती पडशील ग. बघा कशी इकडनं अशी वागते आणि तिचे खेळणे काढायला घेते. सो तिची एक झोप झाल्यानंतर आहे ना मग ती चावतेस का मला? <laughs> तिची एक झोप झाल्यानंतर मग ती चांगली जेवते, नाहीतर मग नाटक करते. सो तिची एक झोप झाल्याशिवाय ना मी तिला भरवत नाही. सो बघा आता बघा काय ते देऊ.
नीट बस, पडशील. तर त्यानंतर आहे ना मी प पटकन जेवणाची आहे ती तयारी करून घेते, कारण का तिचा राईस वगैरे लावायचं होतं. माझं तर झालेलं जेवण, जस्ट पिल्लूचं करायचं होतं. तिला करणार होती मुगाची खिचडी, म्हणजे मोड आलेले मूग होते त्याची खिचडी करायची होती मला. सो मी ते करत होती आणि ते करता करता ती पण सारखं मध्ये मध्ये ये तिचं चालू होतं. सो ते पटकन करून घेईल आणि मग त्याच्यानंतर मग तिला झोपवायला घेऊन जाईल, कारण का तिची झोप असते ती जे आंघोळ झाल्यानंतर ना अकराला आंघोळ घातली ना मग ती एकला वगैरे अशी झोपून घेते, एक किंवा असं नॉर्मल एक दीड वाजेपर्यंत ती झोपून घेते. सो तिला बघता बघता मला कामं करावी लागतात, कारण का सकाळी दीपक नसतो. आधी कसं दीपक असायचा तो बघायचा, पण आता ती माझ्या पाठीपाठीच असते आणि मी कॅमेरा लावलेला, सो ती बघत होती. त्याच्यामध्ये ती स्वतःच दिसत होती ना, ती बघत होती तिला. आणि मी बाकीची प्रिपरेशन होती ती माझी तयार म्हणजे करत होती फोडणीची. एकदा का कटिंग वगैरे करून ठेवलं ना की पटपट फोडणी द्यायला बरं पडतं ते. नाहीतर मग मी आधी काय करायची, कांदा टाकला नंतर मग कांदा परतून द्यायची, नंतर मग टोमॅटो टाकायची. पण आता असं नाही होत, पटकन आधी मी तयारी करून घेते आणि मगच फोडणी देते. मग कधी कधी चाकू वगैरे असं कुठे किचनवरती ठेवला ना की पिल्लू ना तो चाकू उचलून घेऊन जाण्याची शक्यता खूप असते, कारण का ती बघते की मी काय करते. चाकू वगैरे घेऊन गेली की कट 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 म्हणजे असे नॉर्मली शब्द असतात ना ते बोलते ती आणि मग ते करत बसते ती. म्हणून मग तिच्यापासून अशा गोष्टी आहेत त्या लांब ठेवाव्या लागतात. आता इथे पटकन मी तिला नॉर्मल जी खिचडी असते ती फोडणी देते. राई टाकलं, जिरं टाकलं, हिंग टाकलं आणि कढीपत्ता, लसूण आणि कांदा टोमॅटो नीट परतून घेतला आणि आपले जे घरचे मसाले असतात ना ते घातले. त्याच्यामध्ये ॲडिशनल मी थोडासा मॅगी मसाला टाकला, हळद टाकली, धने पावडर टाकलं, गरम मसाला, थोडंसं लाल तिखट टाकलं. आता तिखट खाते बऱ्यापैकी पिल्लू, सो लाल तिखट टाकलं. आणि याच्यामध्ये ना मी तूप पण ॲड केलं आहे, म्हणजे तूप आणि मिक्स तेल असं करून मी ॲड केलं आहे, कारण का कधी कधी मग फोडणी जळून जाते. सो त्याच्यामध्ये मूग आणि जे तांदूळ आहेत मिक्स केलेले, मोड आलेली मूग ते ॲड केले आणि आता ते नीट मिक्स करून घेईल आणि त्याच्यामध्ये पाणी आणि मीठ टाकेल आणि अगदी दो तीन शिट्यांमध्ये चांगला भात होऊन जातो. तांदूळ थोडेसे मी भिजत घालून घेते, कारण का हे आहेत ना पटकन शिजत नाही आहेत तांदूळ आणि तिला एकदम जरासं असं स्मूथ स्मूथ लागतं, म्हणजे एकदम असं आपण फडफडीत भात बोलतो ना तसा केला की मग तिला तसं नाही आवडत, थोडंसं असं स्मूथ लागतो. त्याच्यामुळे थोडंसं जास्त पाणी घालून घेते मी आणि तीन चार शिट्यामध्ये भात अगदी चांगला होऊन जातो. आणि तिला ना मुगाचा भात, मसूर भात, आता हा मुगाचा भात आहे ना म्हणजे मोड आलेला मुगाचा भात, तो मी तिला ऑलमोस्ट भरपूर दिवसांनी देते, कारण का बरेच दिवस झाले मी कडधान्य भिजतच घातले नाही आणि मेन म्हणजे मूग भिजत घातले नाही. कडधान्य करायची मी, चवळी वगैरे करायची, पण मोड आलेले असे कडधान्य असतात ना ते भरपूर दिवसांनी करायला घेते. आणि आता येथे ते पिल्लूचा कुकर लावला आहे आणि पिल्लू बघा इकडे माझ्यासोबतच आहे पाटीपाटी. जेवून घेते म्हणजे नंतर ही झोपेल ना तेव्हा मी पण जरा जरा रेस्ट करेल. सो मी आता जेवून घेते. मी झोपली येते, तिचं जेवण पण झालं आहे आणि हा पसारा आहे ना तो आता असाच ठेवणार, बघितला ना तो असाच ठेवणार आहे, कारण का आता तिला मी उठवेलच थोडा एक तासाने. सो असाच राहून दे, आता संध्याकाळीच आवरेल. आता मी पण थोडा अर्धा तास झोपून घेते आणि डिरेक्टली पिल्लू उठली की भेटते. चलो तोपर्यंत बाय बाय.
इथे आमच्या मॅडम उठल्या आहेत आता आणि म्याव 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 करतायत. काय आलं? कशी करते बिल्ली? गाणं बोल. बिल्ली करते म्याव म्याव. छान छान कर, छान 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 कर. इन्सी विन्सी स्पायडर कर, इन्सी बिन्सी स्पायडर कर. Down came the rain and washed the spider out. असावा सुंदर चॉकलेटचा. छान छान कर. ही अशी मुगाची खिचडी झाली आहे. तिला तर भरवून घेते पटकन. अशी बनली मुगाची खिचडी. आता पिल्लूला आहे ते भरवून घेते पटकन. चला, जस्ट पिल्लूला आहे ते भरवून झालं. <laughs> तुला पॅन्ट कशी घातली? एक मिनिट. हां, जस्ट पिल्लूला भरवून झालंय आणि खाल्लं तिने बऱ्यापैकी. बऱ्यापैकी म्हणजे चांगलंच खाल्लं आज तिने. मुगाचा राईस भरपूर दिवसांनी खाल्ला, जे मोड आलेले मूग असतात त्यांना भरपूर दिवसांनी खाल्लं. आणि तिला मी क स्क्रीन म्हणजे बंदच केलं ना, आता ती खाते बरोबर. भूक लागली की बरोबर खाऊन घेते, त्याच्यामुळे एवढा तर स्क्रीनचा प्रॉब्लेम होत नाही. स्टार्टिंगला झालेला, आता ती बरोबर खाते सगळं. रात्री, दुपारी, सकाळी जे आहे ते बरोबर खाते. ती खेळते तोपर्यंत ती आता माझ्यासोबत येईल पाठी. आता मला तिचं थोडंसं राईस उरलं आहे ते आणि ही सकाळची भांडी आहेत ती लावायची आहेत बस, बाकी काही नाही. आणि बाहेरचे जे कपडे लावलेले आहेत ते धुवायचे आहेत. ते धुत असताना पिल्लू पण माझ्यासोबत येणार बाल्कनीमध्ये आणि बाल्कनी पण मला क्लीन करायचे, झाडांना पाणी वगैरे द्यायचे. सो पटकन आता भांडी वगैरे वॉश करून घेते, म्हणजे किचनचं काम आवरून घेते. मग डिरेक्टली सहा वाजता किंवा पाच वाजता किचनमध्ये येईल. आता ऑलमोस्ट तीन वाजले. सो पिल्लूचा जेवणाचा टायमिंग आहे ना तीनच आहे. जरी ती उठली ना तरी ती लगेच जेवत नाही, अर्धा एक तास इकडे तिकडे घालवते आणि मग ती जेवते. सो तिला मी मुगाचा राईस दिलेला. बाहेरचा डस्टबिन घेऊन येते.
तर ती काय बोलत होती मी, ती खाऊन घेते सगळं, एवढं तिचा प्रॉब्लेम नाही येत आता. फक्त नाटक करते ती, जर डाळ भात सारखा सारखा असेल ना मग ती नाटक करते. सो त्याच्या आणि काल मेन म्हणजे ना काल मी काय केलेलं, हां मुगाची उसळ केलेली काल मी रात्री, हां हां तर ती पण तिने खाल्ली. इवन त्याच्यामध्ये भाकरी दीपक जशी अशी मिक्स करून क्रश करून चुरून बोलतात ना त्या टाईपमध्ये बाजरीची भाकरी पण खाल्ली, चौतकोर भाकरी खाल्ली आणि थोडासा राईस खाल्ला. सो चला आता पटकन भांडी लावून घेते. एकदा किचन आवरलेलं आहे, दहा वेळा किचनमध्ये जावंच लागतं. खेळतोय गाडी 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 गाडीचा पार्ट म्हणजे ती कंपोस्ट आहे, तर ती तिला गाडी आवडते. सो हे असं आहे, झाली पिल्लूची गाडी. चला गाणं बोला. The wheels on the bus go round and Alexa play. नाटक दाखवते मी, तिला ओरडते, तुम्ही बघा फक्त तिचं तोंड बघा. परत मारशील पाय, मारशील, तोंड बघा तिचं. मारशील तू पाय मारशील, वाव नाही. आणि इथे ना मी ऑलमोस्ट पाच साडेपाचला ना पूर्ण घर आवरायला घेते, म्हणजे जेवढा काही पसारा पिल्लूनी केलेला असतो तो आवरायला घेते, कचरा वगैरे काढून घेते, दिवा वगैरे लावून घेते, कारण का दीपक याचा टायमिंग असतो सात वाजता. मग ॲटलिस्ट तो येईपर्यंत घर ॲटलिस्ट पिल्लूची खेळणी जागच्या जागी हवेत, नाही तर तो एंटर करणार घरात आणि त्या पिल्लूची खेळणी ना मग इकडे तिकडे पडलेली असतात. मग ते असं मग कामावरून माणूस थकून येणार आणि मग एवढा पसारा बघ बघणार, असं पण पिल्लू असते त्याच्यामुळे त्याला माहिती आहे पसारा होतो. तरी पण मग मी सगळं आवरून घेते. आधी पण तसंच करायची, दिवा लावायच्या टायमिंगला मी सगळ्या ज्या वस्तू आहेत ना त्या जागच्या जागी जागी ठेवून द्यायची. पसारा जरा पण मला असं आवडत नाही दिवा लावायच्या टायमिंगला.
चहा घेते, मला लागते. आज शेवभाजीच करणार आहे. शेवभाजी आणि दुपारची भाजी आहे ती थोडीशी आहे ती, आणि भात वगैरे काय करणार नाही. फिरूला मी दाल खिचडी टाईप करेल. बस बाकी काय नाही. आता चहा पिऊन पटकन जेवणाला लागते. दीपक आता थोड्या वेळाने निघेलच ऑफिसमधून. आणि केस पण धुवायचे, त्याच्या केसांचे अवतार बघा खूप बारीक. आता मी रोजमेरी वॉटर लावलेलं केसाला, जे स्प्रे केलं ना ते डॅन्ड्रॉफ होत नाही. आणि ना थंड वातावरण असतं ना त्याच्यामुळे मग डॅन्ड्रफ होऊनच जातो, स्किन ड्राय पडली की. सो त्याच्यामुळे मग मी हे लावते, काय रोजमेरी लावते. आणि आता मी थोडासा ना हेअरकट पण केला. आता बघूया वॉश केल्यानंतर कसा दिसतोय. म्हणजे आधी स्ट्रेट होता ना, आता लेअर केला आहे त्याचा. Let see, म्हणजे घरातच केला आम्ही. सो let see, wash केल्यावर कळेल. आता दीपकाला की पटकन आता पहिले कामावरून घेते जेवणाचं आणि मग जेवण वगैरे करते. सो चला, पिल्लू आहे ती बिस्किट खाते, तिला थोडंसं पायसेजमध्ये सोडते तोपर्यंत.
चहा जेव्हा घेत होती तेव्हा ही बबल स्टिक असते ना ती पिल्लू घेऊनच उभी होती. सो तिला थोडंसं बबल स्टिक करून दिलं आणि तिची जी पॅन्ट आहे ना ती मी उलटी घातली. सो म्हटलं जाऊन दे, परत काढ घाल केलं ना की मग ती इरिटेट होते, मग मी तशीच ठेवून दिली. आणि जरा वेळ तिच्याजवळ हार्डली पाच मिनटं अशी मी तिच्याजवळ खेळली असेल आणि मग नंतर पटकन जेवणाला लागून गेली. आणि ती पण बस झालं मग तिला तिला थोडंसंच हवे होतं खेळणं. तुम्ही तर बघितलं ती लगेच आली.
पिल्लूला घेऊन मला जेवण करायचं पटकन आणि ती आहे तर की मूडवर. आता मी तिला सॉंग्स लावून देते ऐकायला. Alexa please bye.
So इथे मी आता शेवभाजीची तयारी करून घेते पटकन, दीपक यायच्या आधी म्हटलं करून घेईल. सो इथे मी जिरं, राई, आपण नॉर्मली जी फोडणी असतो ना ती दिली कांदा टोमॅटोची. आणि मी वाटण आहे ना करून ठेवलेलंच असतं घरी, म्हणजे आठवड्याभराचं करून ठेवलेलं, कारण का आता लागतंच लागतं. सकाळी अशी ड्राय भाजी करते आणि संध्याकाळी असं ग्रेव्हीची भाजी करते, म्हणजे डाळ किंवा भात वगैरे करायची अशी जरूरत नाही. मग अशी ग्रेव्हीची भाजी केली ना की मग भाकरी वगैरे केली की दीपक आवडीने खातो, म्हणून म्हटलं आज शेवभाजी करते. सध्या तरी मी आता ग्रेव्हीची भाजी करतेच करते रात्रीची, म्हणजे ते बरं पडतं आणि त्याला पण ग्रेव्हीची भाजी आणि दीपकला मेन म्हणजे दीपकला ग्रेव्हीची भाज्याच आवडतात. सो त्या मी करते, कारण का सकाळी सुका घेऊन जातो. सुका म्हणजे ड्राय भाजी म्हणजे आपण बोलतो ना नॉर्मल तशी भाजी घेऊन जाते. आणि तितक्यात दीपक आलेला, सो पटकन मग म्हटलं फोडणी देते आणि नॉ जेवण काय आपलं नॉर्मलच करायचं होतं, त्यामुळे एवढं टेन्शन नव्हतं. सो सगळे मसाले वगैरे आपले जे घरचे मसाले आहेत ते टाकला. हा काश्मीरी लाल मिरची आहे जे त्याच्याने आहे ना थोडासा कलर पण येतो, म्हणून मी अशी ग्रेव्हीची भाजी असेल ना की अर्धा चम्मच वगैरे घालून घेते त्याच्यामध्ये. आणि आपले नॉर्मल घरचे मसाले आहेत ते टाकले, राई, जिरं, हिंग, धणे पावडर काय असतात ते. आणि दीपक आला की पिल्लूचं सुरू होतं आणि माझी इथे ग्रेव्ही आहे ती तयार झाली. आता फक्त शेव टाकायचं बाकी आहे की आमचं जेवण आहे ते रेडी. मग पटकन जेवायच्या मी पाच मिनटं आधीच शेव टाकते, जास्त वेळ आधी टाकत नाही, ना तर ती सॉफ्ट होऊन जाते. जर रेड असेल ना तर मग ती राहते आणि ही येल्लोवाली आहे ना लगेच मेल्ट होऊन जाते ग्रेव्हीमध्ये, कारण का गरम असतं त्याच्यामुळे. सो पटकन आता भाकरी वगैरे घालून घेईल आणि मग जेवायला बसेल मी. म्हणजे पिल्लूला पण आधी पिल्लूला भरवेल. आणि जेव्हा मी भाकरी करते ना तेव्हा किचनची अवस्था दर टाईमला अशीच होते. आणि दोन चपातीचं म्हणजे चपातीचं पीठ उरलेलं थोडं सकाळच्या, सो पटकन म्हटलं त्या दोन घालून घेईल, कारण का चपाती दीपकला खूप आवडते भाकरीपेक्षा. म्हटलं त्याला दोन चपाती देईल आणि एक भाकरी देईल. सो असं काही आजचं जेवण आहे. कोशिंबीर पण केलेली, काकडी आणि गाजरच्या दुपारची भाजी होती ते, आणि पिल्लूला दाल खिचडी केलेली. सो दीपकला पण दिली थोडी आणि तिला पण दिली. आणि जेवण वगैरे झालं आणि मी भांडी घासायला घेत होते आणि पिल्लू आणि दीपक बघा कसं खेळत आहेत. मी भांडी घासेपर्यंत दीपक असं तिच्याजवळ खेळत राहतो आणि जेव्हा दीपक घरी येतो ना तेव्हा तिला मस्त म्हणजे बरं वाटतं आणि ती त्याच्याच पाठी असते.
रात्री झोपेपर्यंत. मला ती विसरूनच जाते. तो आला की ती त्याच्यासोबतच खेळते, कारण का दिवसभर घरी नसतो. आधी तिला सवय होती त्याला बघायची, पण आता तो नसतो. आधी कसं जास्त वेळ आमच्यासोबत राहायचा, आता फक्त कमी वेळच असतो असं असं वाटायला लागलं आहे सध्या. कारण का आठ वाजता येतो, आठ वाजता आले की पिल्लू आमची दहा साडेदहाला झोपून जाते. मग हार्डली तिला दोन किंवा तीन तास असते दीपकसोबत खेळत. आणि मग सकाळी दीपक उठतो जातो तेव्हा पिल्लू कधी कधी झोपलेली असते, नाही तर कधी कधी उठलेली असते. सो असं त्यांचं टॉम अँड जेरीचा गेम चालू आहे पकडापकडीचा. आणि मी माझी भांडी वॉश करून घेते आता साईड बाय साईड.
समायरा हळू. दीपक पडली असती, पडदे वरती कर. दीपक बॉल नको मारू, पायात आला ना पडेल. नको मारू बॉल, पायावरती ठेवून दे.
सो चला, असा होता आमचा आजचा आमचा दिवस. मी भांडी वगैरे माझी वॉश करत होती, किचन वगैरे क्लीन केलं, कारण का सकाळची भांडी जी असतात ना चहाची नाश्त्याची, ती आधीच मी अर्धी बाजूला काढून ठेवते, कारण का पिल्लू झोपल्यामुळे ना मग मला त्याची भांडी काढता येत नाही. मग ती भांडी आहे ना वरच्यावर ठेवून देते, त्याच्यामुळे थोडासा भांडी घासायला वेळ लागतो. सॉर्ट करून ठेवते दोन दोन असे भांडे वेगळे. सो दीपक आणि तिचं चालू होतं खेळणं. सो असा होता आजचा आमचा दिवस. आणि मी काय ज्याला हे म्हणजे जे व्हॉईस आहे ना त्याला म्यूट नाही केला, कारण का पिल्लूचा जो पैंजणचा आवाज आहे ना तो ऐकायला कधीतरी असं मस्त वाटतं. जेव्हा ती मोठी होईल ना तेव्हा ती पण ऐकेल की मी किती मस्ती करत होती. सो चला, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करते. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल सो प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही नवीन असाल तर. व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट पण करा. सो चला, बाय बाय.